म्हणून या विघ्नहराच्या भूमीत विघ्नहराच्या साक्षीनं वधूवरांनी स्त्री भ्रूण हत्या करणार नाही अशी शपथ घ्यायची आहे. मी शपथेचं वाचन करत आहे. वधूवरांनी शपथ पाठीमागे म्हणायची आहे. भारत माझा देश आहे.
भारत माझा देश आहे.
सारे भारतीय माझे बांधव आहेत.
सारे भारतीय माझे बांधव आहेत.
श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टच्या
श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टच्या
सांस्कृतिक भवनमधील सामूहिक विवाहामध्ये
सांस्कृतिक भवनमधील सामूहिक विवाहामध्ये
आम्ही अशी प्रतिज्ञा करतो की
आम्ही अशी प्रतिज्ञा करतो की
या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी
या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
स्त्री ही महान शक्ती आहे.
स्त्री ही महान शक्ती आहे.
ती अनंत काळाची माता आहे.
ती अनंत काळाची माता आहे.
मुलगा वंशाचा दिवा असेल
मुलगा वंशाचा दिवा असेल
तर मुलगी वंशाची पणती आहे.
तर मुलगी वंशाची पणती आहे.
तिचा आदर सन्मान मनापासून करणे
तिचा आदर सन्मान मनापासून करणे
हे माझे कर्तव्य आहे.
हे माझे कर्तव्य आहे.
स्त्री भ्रूण हत्या आम्ही करणार नाही,
स्त्री भ्रूण हत्या आम्ही करणार नाही, करू देणार नाही.
करू देणार नाही, मी स्त्री जन्माचे स्वागत करेन,
मी स्त्री जन्माचे स्वागत करेन,
त्याविषयी जनजागृती करेन,
त्याविषयी जनजागृती करेन.
अशी शपथ सर्वांच्या साक्षीने घेत आहोत.
अशी शपथ सर्वांच्या साक्षीने घेत आहोत.
जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
जय हिंद, जय हिंद,